इकडे भाजपमध्ये जागा वाटपाचा तिढा चालू असतानाच मित्रांनो, शरद पवार उद्धव ठाकरेंनी मात्र अर्धी भाजपा खाली केली असं सध्या सर्वात मोठी बातमी पुढे आली आहे. दहा आमदारांनी महायुतीसह भाजपला दिली सोडचिठ्ठी. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप. मित्रांनो, या नेत्यांची यादीच आपल्याकडे बघूया. महाराष्ट्रात कोणकोणते नेते भाजप सोडायला तयार झाले आणि त्यांनी सोडले. पहिले नेते बबनदादा शिंदे, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी आज शरदचंद्र पवार यांची भेट घेतली आहे. ते शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करू शकतात अशी महत्वाची बातमी आहे. मित्रांनो, याच्यापूर्वी धनराज शिंदे यांनी शरद पवारांच्या शिव राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचा निश्चय घेतला होता. पुढचं नाव ते मदन भोसले आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांनी देखील आता उद्धव ठाकरे यांच्याकडे आपली मागणी केली आहे, परंतु ही जागा कुणाला सुटते यावरूनच ही हा प्रवेश होऊ शकतो. मात्र हा दुसरा आमदार फुटल्याचं सध्या महायुतीला मोठा झटका बसलाय. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे गिरीश महाजन यांच्या अतिशय जवळचे भाजपशी पस्तीस वर्ष निष्ठावंत राहिलेले दिलीप दिलीप खोडपे यांनी गिरीश महाजनांना मोठा धक्का दिला आहे आणि गिरीश महाजनांच्या विरोधात ते आता निवडणुकीला उभे राहणार आहेत. त्यामुळे दिलीप खोडपे यांचा इथे विजय निश्चित मानला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे वैभव पिचड, मधुकरराव पिचड हे दोन्ही पितापुत्र आमदार आता यांनी देखील भाजपला धक्का देण्याची तयारी सुरू केली असून शरद पवारांच्याच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचा निश्चय ते आता लवकरच घेतील अशी शक्यता आहे. त्यानंतर साताऱ्याचे मदन भोसले यांनीही आता उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. नगरचे विवेक कोल्हे हे देखील युवा नेतृत्व आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला निघाले आहेत. मित्रांनो, त्यानंतर बाबासाहेब पठारे, पुण्याचे आमदार पठारे यांनी भाजपला सोड चिठ्ठी असून आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. अशा बहुतांश नेत्यांनी आता मात्र भाजपला धक्का देण्यास सुरुवात केल्याने राज्याच्या राजकारणात भाजपा आता शिल्लक राहते की नाही हा देखील मोठा प्रश्न जनतेला पडू लागलाय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, अजून किती नेते उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या शिवसेनेकडे, राष्ट्रवादीकडे प्रवेश करतील? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.